हा ज्वलनास मदत करतो, बरोबर ना? ऑक्सिजन आपण जी हवा घेतो ती हवाचं नाव आहे काय बेटा? ऑक्सिजन. ऑक्सिजन ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड आपण नाकाद्वारे बाहेर सोडतो, बरोबर ना? आपण पुस्तकामध्ये शिकलो आहे, काय शिकलो आहे का? ऑक्सिजन हा केव्हाही आणि कधीही ज्वलनास काय करतो? मदत करतो, बरोबर ना? जर कुठे छोटी आग पेटत असेल तर ती काय करतो? ऑक्सिजन हा मोठी पेटवण्याचा प्रयत्न करतो. हे आपण पुस्तकीने शिकलो आहे. आपण तेच काय करणार या ठिकाणी आपण प्रॅक्टिकली शिकणार आहे, बरोबर? आता या प्रयोगासाठी आपल्याला आवश्यक साहित्य काय काय लागले बेटा? हे बघा, दोन मेणबत्ती आहे, बरोबर? एक लहान मोठी घेतली आपण, एक लहान घेतली आहे. नंतर काय लागलं आपल्याला या साहित्यामध्ये?
ग्लास.
काचेचा ग्लास, नंतर काय आहे?
ग्लास.
माचीस आहे, नंतर एक डिश आहे आणि एक ग्लासमध्ये काय आहे आपलं?
पाणी.
पाणी आहे, बरोबर? तर या ठिकाणी आपण प्रयोगाला सुरुवात करत आहे, बरोबर? हम्म. बघा, एक मेणबत्ती एक ठेवली, बरोबर? आता या ताटमध्ये मी काय टाकतोय बेटा?
पाणी.
पाणी टाकतोय. टाकलं पाणी. हम्म. आता या पाण्यामध्येच आपण काय ठेवतो आहे? मेणबत्ती पेटवली, मेणबत्ती ठेवली आपण. बघा, आता या दोघं मेणबत्तीला आपण काय करू? पेटवून घेऊ, बरोबर? हात नको लावू. बघा, आता या ठिकाणी आपण दोघं मेणबत्त्या काय केल्या आहे? पेटवल्या आहे, बरोबर? हा, दोघं मेणबत्त्या सारख्या वाताने पेटताय बेटा. कोणती लहान कोणती मोठी आहे का? नाही, दोघं कशा वाटतं आपल्याला? दोघं सारखाच पेटत आहे, बरोबर ना? आपण काय करू आता? या लहान मेणबत्तीवर काय ठेवू? ग्लास ठेवू. बघा, आता या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण ग्लास ठेवला, बरोबर? आता हळूहळू ही मेणबत्ती काय करेल? विझून जाईल. विजते बघा, विजली. पुन्हा एकदा अजून पेटवून बघा आपण. हे बघा, पुन्हा आपण ग्लास नाही आपण पेटवू आता. हे बघा, आता पेटते आहे. जर ही आपण हिला झाकलं नाही ग्लास नाही तर ही काय दोघं पेटतच राहील, बरोबर? पुन्हा आपण हिला ग्लास ठेवून बघू बरं. बघा, आता हळूहळू ती काय करते आहे? विजत आहे. आता या ठिकाणी पूर्ण जवळ घेऊ, पूर्ण विजून गेली. थोडं जवळ विजली की बेटा ही? हा, आता याचं कारण काय असेल बरं? काय की आपण झाकून दिलं ना, त्याच्यामध्ये जो ग्लास मधला जो ऑक्सिजन होता तो काय केला, हळूहळू या पाण्याने त्याला आकुंचन केलं, म्हणजे काय केलं त्याने खेचून घेतलं, म्हणजे ऑक्सिजन होता तो ग्लास मधला तो पूर्णतः संपला. आणि हिला काय केलं, झाकलं नसल्यामुळे हिला पूर्णतः काय भेटतोय आपल्याला, हिला हवा मिळतो आहे, म्हणजेच काय मिळतं, हिला ऑक्सिजन मिळतो आहे. आणि हिला ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून ही काय झाली, विझून गेली. या ठिकाणी आपला हा छोटासा प्रयोग होता. आवडला? आवडला सगळ्यांना? टाळ्या वाजवा बरं. ओके, thank you. बसा. हा ज्वलनास मदत करतो, बरोबर ना? ऑक्सिजन आपण जी हवा घेतो ती हवाचं नाव आहे काय बेटा? ऑक्सिजन. ऑक्सिजन ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड आपण नाकाद्वारे बाहेर सोडतो, बरोबर ना? आपण पुस्तकामध्ये शिकलो आहे, काय शिकलो आहे का? ऑक्सिजन हा केव्हाही आणि कधीही ज्वलनास काय करतो, मदत करतो, बरोबर ना? जर कुठे छोटी आग पेटत असेल तर ती काय करतो, ऑक्सिजन हा मोठी पेटवण्याचा प्रयत्न करतो. हे आपण पुस्तकीने शिकलो आहे, आपण तेच काय करणार या ठिकाणी आपण प्रॅक्टिकली शिकणार आहे, बरोबर? आता या प्रयोगासाठी आपल्याला आवश्यक साहित्य काय काय लागेल बेटा? हे बघा, दोन मेणबत्ती आहे, बरोबर? एक लहान मोठी घेतली आपण, एक लहान घेतली आहे. नंतर काय लागला आपल्याला या साहित्यामध्ये?
ग्लास.
काचेचा ग्लास.
ग्लास.
नंतर काय आहे, माचीस आहे. नंतर एक डिश आहे आणि एक ग्लासमध्ये काय आहे आपलं, पाणी आहे, बरोबर?
पाणी.
तर या ठिकाणी आपण प्रयोगाला सुरुवात करत आहे, बरोबर? हम्म. बघा, एक मेणबत्ती याच्यात ठेवली मी, बरोबर? आता या ताटमध्ये मी काय टाकतोय बेटा?
पाणी.
पाणी टाकतो आहे. बघा, टाकलं पाणी. हम्म. आता या पाण्यामध्येच आपण काय ठेवतो आहे, मेणबत्ती पेटवली, मेणबत्ती ठेवली आपण.
मेणबत्ती.
बघा, आता या दोघं मेणबत्तीला आपण काय करू, पेटवून घेऊ, बरोबर? हात नको लावू थोडासा, हा बघा, आता या ठिकाणी आपण दोघं मेणबत्त्या काय केल्या आहे, पेटवल्या आहे, बरोबर? हा, दोघं मेणबत्त्या सारख्या वाताने पेटताय बेटा, कोणती लहान कोणती मोठी आहे का? नाही, दोघं कशा वाटतं आपल्याला, दोघं सारखाच पेटत आहे, बरोबर ना? आपण काय करू आता, या लहान मेणबत्तीवर काय ठेवू, ग्लास ठेवू. बघा या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण ग्लास ठेवला, बरोबर? आता हळूहळू ही मेणबत्ती काय करेल, विझून जाईल. विजते बघा, विजली.
हो.
पुन्हा एकदा अजून पेटून बघा आपण, हे बघा, पुन्हा पुन्हा तिला अजून एकदा पेटवू अजून.
हे बघा, आता पेटते आहे. जर ही आपण हिला झाकलं नाही ग्लासने तर ही काय दोघं पेटतच राहील, बरोबर? पुन्हा आपण हिला ग्लास ठेवून बघू बरं. बघा, आता हळूहळू ती काय करते आहे, विजत आहे. आता या ठिकाणी पूर्ण जवळ गेली, पूर्ण विजून गेली. जवळ जवळ विजली का बेटा ही? हा. आता याचं कारण काय असेल बरं? काय की आपण झाकून दिलं ना, त्याच्यामुळे जो ग्लास मधला जो ऑक्सिजन होता तो काय केला, हळूहळू या पाण्याने त्याला आकुंचन केलं, म्हणजेच काय केलं त्याने खेचून घेतलं. म्हणजे तो ऑक्सिजन होता तो ग्लास मधला तो पूर्णतः संपला. आणि हिला काय केलं, झाकलं नसल्यामुळे हिला पूर्णतः काय भेटतोय आपल्याला, हिला हवा मिळतो आहे. म्हणजेच काय मिळतं, हिला ऑक्सिजन मिळतो आहे. आणि हिला ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून ही काय झाली, विझून गेली. या ठिकाणी आपला हा छोटासा प्रयोग होता. आवडला? आवडला सगळ्यांना? टाळ्या वाजवा बरं. Okay, thank you. बसा.